नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत. लेखी उदाहरणातील very very IMP part number 5 number किंवा 4 नंबर असेल, 4 नंबर आहे, ठीक. मागील 3 नंबर होता, आता 4 नंबर. लेखी उदाहरणातील अतिशय महत्वाचे पॉइंट आणि उदाहरणे हा आहे, म्हणून VVIMP टाका, very very IMP, VVIMP. अपूर्णांकातील अतिशय महत्वाचा पॉईंट आहे हा मित्रांनो. ठीक आहे, पुढील प्रश्न काय आहे बघा. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीन आलेला आहे. प्रश्न दिसायला कठीण नाही, पण किती क्षणात तुम्ही सोडू शकता, किती सोप्या पद्धतीने. बघा, प्रश्न आहे की मंजूकडे 820 रुपये आहे, मंजूच्या 2/5 रक्कम संजूकडे आहे, संजूच्या 1/4 रक्कम रंजूकडे आहे आणि रंजूच्या दुप्पट रक्कम अंजूकडे आहे. तर अंजूकडे एकूण किती रुपये? प्रश्न महत्वाचा आहे, प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे. हा प्रश्न पोलीस भरतीला रिपीट झालेला प्रश्न आहे, म्हणून याच उदाहरणावरती आपण प्रॅक्टिस करणार आहोत. प्रश्न किती महत्वाचा आहे, प्रश्न नीट समजून घ्या, मांडणी करून घ्या. काय मांडणी करायची मित्रांनो? मंजूकडे 820 रुपये आहे. किती तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून एक स्टेप बाय स्टेप लिहितो, नंतर पटकन सोडून दाखवतो. मंजूकडे किती मित्रांनो? मंजूकडे आहे 820 रुपये. ठीक आहे, मंजूकडे 820. तर मंजूच्या 2/5 रक्कम कोणाकडे? संजूकडे. संजूकडे किती मित्रांनो? संजूकडे आहे 2/5 रक्कम. ठीक आहे, इथपर्यंत कळालं. त्यानंतर संजूच्या 1/4 रक्कम रंजूकडे आहे. तर रंजूकडे किती रुपये मित्रांनो? रंजूकडे किती रुपये आहे? रंजूकडे आहे 1/4 रक्कम आणि रंजूच्या दुप्पट रक्कम, रंजूच्या दुप्पट रक्कम अंजूकडे आहे. तर अंजूकडे किती मित्रांनो? अंजूकडे आहे दुप्पट रक्कम, 2 पट, जेवढे येईल त्याच्या 2 पट. तर अंजूकडे किती रुपये? तर अंजूकडे नेमकं किती रुपये आहे असा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हे उदाहरण कशा प्रकारे सोडवलं जातं काही क्षणामध्ये नीट समजून घ्या. प्रश्न काय मित्रांनो, यांच्यापैकी कोणाकडे पैसे दाखवलेले आहे? कोणाकडे पैसे आहे? तर मंजूकडे पैसे आहे. मग पटकन लिहून घ्यायचं 820 रुपये. किती रुपये? 820 रुपये आपण लिहिले. त्यानंतर संजूकडे किती आहे? 2/5 गुणिला 2/5. त्यानंतर मित्रांनो पुढील काय आहे? रंजूकडे 1/4 गुणिला 1/4. अंजूकडे किती आहे? दुप्पट रक्कम आहे, म्हणून गुणिला 2 करून टाकायचे आणि यांचा भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी जे चिन्ह आहे त्यानुसार करून टाका. पटकन उत्तर द्या. तुमच्या सर्वांकडे नोट्स आहे, नोट्स मध्ये हे सर्व उदाहरण आहे. बेसिकहून बेसिक माहिती ते ऍडव्हान्स लेवल पर्यंत हे सर्व उदाहरण आहे. किती मित्रांनो, याला पटकन भाग द्यायचा. काही विद्यार्थी नवीन आहे त्यांना कळणार नाही, म्हणून आपण ही स्टेप पुन्हा एकदा खाली मांडू आणि तिथं भागाकार देऊ. इथल्या इथे सुद्धा भागाकार करू शकता, पण काही विद्यार्थ्यांना कळणार नाही. आपल्याला एकट्याला पुढे जायचं नाही, तर सर्वांना सोबत घेऊन पुढे जायचंय. तुम्हाला सुद्धा पुढे घ्यायचंय, ज्यांना येत आहे त्यांना सुद्धा घेऊन जायचंय, ज्यांना येत नाही त्यांना शिकवायचं आणि त्यांना सुद्धा आपल्या सोबत पुढे घेऊन जायचंय आणि या वर्षी तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण करायचंय. ठीक आहे, बघा काय लिहिणार मित्रांनो, 820 गुणिला 2/5 गुणिला 1/4 गुणिला पुन्हा एकदा 2. इथपर्यंत आला तुम्ही. भागाकार करा पटकन. काय करणार? 2 कट, बे एक बे, बे दुने 4. ठीक आहे. परत इथे बे एक बे, बे एक बे कट झाले, म्हणजे 2 1 2, 2 2 कट, बे एक बे, बे दोन 4, हे खाली दोन आले. उरलं काय मित्रांनो? उरलं फक्त एवढंच की 820 हे भागीला 5, 820 भागीला 5 उरले. पटकन भागाकार करा आणि उत्तर द्या. काय उत्तर येणार मित्रांनो? 8 1 8. ठीक आहे, 8 1 8, 8तून 5 गेल्यानंतर किती उरणार? 3 उरणार. ठीक आहे, आजच्या लिहिलेलं आपण 3. आता किती झाले? 3 वरती खाली 2 आला, किती झाले? 32. 3वर 2 32. 32 ला परत 5 ने भाग द्या, किती होणार? 5 सक किती होता? 5 सक 30. म्हणून 5 सक 30. उरले किती? 30 मधून 32 मधून 30 गेले, उरले किती? 2 उरले. 2 परत हे वरतून 0 आला खाली, किती झाला? 2 वर 0 20 आणि 5 चौक 5 चौक 20. बरोबर, सर्वांना भाग गेलेला आहे. 5 चौक 20. काय आता उरलं इकडे? 0 उरलं, इकडे पण 0 उरलं. म्हणून काय उत्तर येणार मित्रांनो? ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी उत्तर आहे. 1 छेद आपलं 4 164. ऑप्शन क्रमांक डी 164 रुपये कोणाकडे आहे मित्रांनो? 164 रुपये आहे अंजूकडे. 164 रुपये अंजूकडे आहे. तुम्हाला फक्त शिकवलं स्टेप बाय स्टेप किती रुपये काय रुपये, म्हणून इतका वेळ लागला, नाहीतर काही क्षणात तुम्ही याचं उत्तर सोडवू शकता. कसं प्रकारे सोडवू शकता? हे बघा, ही मांडणी तुमच्या समोर असणार. किती असणार? 820 गुणिला 2/5 गुणिला 1/4 गुणिला 2 असणार. ठीक आहे, बे दुने 4, 4 4 4 कट झाले. इथं 5 आला, 5 लगेच लिहिणार, 5 1 5 उरले 3, 5 सक 30 आणि इथं हे 0 झाले तसे 5 0 आला खाली 2 आले, 5 सक इथं खाली आला, 5 सक 30 झाले, उरले 2, वजनाला 0, 5 64, 5 चौक 20 आले 64. किती उत्तर आलं मित्रांनो? 164 रुपये. सोडवलं नाही, इथल्या इथे सुद्धा तुम्ही सोडवू शकता, पण काही विद्यार्थ्यांना कळालं नसतं म्हणून तिथं स्टेप बाय स्टेप खाली मांडणी केली आपण. कळालं? खूप छान उत्तर दिले आणि व्हेरी गुड मित्रांनो. बघा, मी सोडवण्याच्या अगोदर काही विद्यार्थ्यांनी उत्तर दिले होते. खूप चांगला अभ्यास चालू तुमचा. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की सोडवण्याच्या अगोदर तुम्ही उत्तर सोडवले, पण परीक्षेला किती मोठं उदाहरण वाटतं ते वाचताना किती 2/5 4/9 हे का भरपूरसे उदाहरण आहे, पण किती क्षणात, काही क्षणात तुम्ही एका स्टेपमध्ये उत्तर काढू शकता. कशा प्रकारे काढू शकता? प्रॅक्टिस केल्याने. आणि प्रॅक्टिस करण्याकरिता तुमच्याकडे नोट्स असल्या पाहिजे. पुस्तकीय भाषेने तर नोट्समध्ये भरपूरसे उदाहरणं आहे प्रॅक्टिस करण्याकरिता.
हे तर काही उदाहरण घेणार आहोत, पण याच्यापेक्षा सुद्धा जास्त उदाहरण नोट्समध्ये आहे, म्हणून नोट्समध्ये हे सर्व उदाहरण तुम्ही प्रॅक्टिस करायचे. ठीक आहे. पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय. प्रश्न पूर्ण नीट वाचा, ऑप्शन नीट वाचा आणि पटापट त्याचं उत्तर द्या. ठीक आहे. बघूयात कोणता पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, ऑप्शन सुद्धा पूर्ण वाचायचा आहे, घाई करायची नाही, पटापट उत्तर द्यायचे. काही क्षणात तुम्ही उत्तर देऊ शकता. बघा प्रश्न काय आहे मित्रांनो. प्रश्न आहे की सचिनकडे 700 रुपये आहे, सचिनच्या 2/5 रक्कम अंकितकडे आहे, अंकितच्या 1/8 रक्कम सविताकडे आहे आणि सविताच्या 2/5 रक्कम विशाखाकडे आहे. तर विशाखाकडे एकूण किती रुपये आहे? नीट समजून घ्यायचं, प्रश्न नीट समजायचा, ऑप्शन नीट समजायचे, इथल्या इथं पटकन मांडणी करून उत्तर काढायचे. पण काही विद्यार्थी नवीन आहे म्हणून आपण त्यांना स्टेप बाय स्टेप शिकवू. ठीक आहे. बघा सचिनकडे किती रुपये मित्रांनो? सचिनकडे आहे 700 रुपये. ठीक आहे. सचिनच्या 2/5 रक्कम अंकितकडे आहे. किती आहे? 2/5 रक्कम अंकितकडे आहे. आणि लक्षात घ्या, ज्यांना नीट क्लिअर दिसत नसेल त्यांनी व्हॉट्सअपच्या आपल्या सॉरी इंस्टाग्रामच्या आपले जे युट्यूब वरती जे व्हिडिओ चालू आहे, जे लेक्चर चालू आहे, तिथे बाजूला स्क्रीनवरती एक सेटिंगचं चिन्ह आहे, सेटिंगच्या चिन्हावर जा आणि लेक्चरची क्वालिटी वाढवा. लेक्चरची क्वालिटी वाढवल्याने तुम्हाला हे सर्व काही क्लिअर दिसेल. ठीक आहे. बघा किती झालं, अंकितकडे झाले 2/5, अंकितच्या 1/8 रक्कम कोणाकडे आहे? सविताकडे, सविता. आणि सविताच्या 5/2 रक्कम, 5/2 रक्कम आहे विशाखाकडे, विशाखाकडे आहे. तर विशाखाकडे एकूण किती रुपये, विशाखाकडे एकूण किती रुपये आहे असा प्रश्न आहे. ठीक आहे. प्रश्न अगदी सोपा आहे, ऑप्शन सुद्धा सोपा आहे, पटकन प्रश्नांचे उत्तर द्यायचे. बघा काय लिहिला, सचिनकडे 700 रुपये आहे, पटकन लिहा मित्रांनो, 700 रुपये गुणिला अंकिताकडे 2/5, 2/5, त्यानंतर सविताकडे 1/8 गुणिला 1/8, त्यानंतर विशाखाकडे 2/5 सॉरी 5/2 गुणिला 5/2. आता याचा भागाकार गुणाकार बेरीज, व्हेरी गुड. बघा शिकवण्याच्या अगोदर, उत्तर देण्याच्या अगोदर तुम्ही उत्तर दिले. खूप छान मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे, एकाचं सुद्धा उत्तर आतापर्यंत चुकलेलं नाहीये. खूप छान उत्तर दिले, खरंच मन खुश झालं तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर पाहून. आतापर्यंत मी सोडवतोच आहे, सोडवतोच. बघा मित्रांनो, जे नवीन असतील किंवा जे अजून विचार करत असतील की नोट्स घेतल्या पाहिजे का नाही घेतल्या पाहिजे, तर मित्रांनो बघा मी अजून सोडवलं सुद्धा नाही, उत्तर काढलं सुद्धा नाही, तरी या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. का दिले? कारण यांनी या टॉपिकवर अभ्यास केलेला आहे. अभ्यास केल्याने तुम्ही काही क्षणात उत्तर देऊ शकता आणि पोलीस भरतीला याच स्वरूपाचे प्रश्न पडतात आणि पटापट उत्तर देऊ शकता तुम्ही.
बेसिक बेसिक माहिती एकदम स्टेप बाय स्टेप आहे. खूप छान उत्तर दिले मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. ज्यांचे त्यांचे सर्वांचे योग्य उत्तर आले, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही. तुम्ही सर्वजण बघताय लाईव्ह चॅटमध्ये, लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसतं की सर्वांचं योग्य उत्तर आलं. तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. ज्यांनी प्रयत्न केले नसतील त्यांनी सुद्धा प्रयत्न करा आणि पटापट उत्तर द्या. ठीक आहे, बघा ही झाली मांडणी. आता काय इथले तर तुम्ही भाग देऊ शकता, पण काही विद्यार्थी नवीन आहेत त्यांना इथले तर भाग दिल्यानंतर काही कळणार नाही, म्हणून आपण ही स्टेप पुन्हा एकदा खाली मांडू. ठीक आहे, काही टेन्शन घेऊ नका, सर्वांचे योग्य उत्तर येणारे. अजून जे प्रयत्न करत नसतील त्यांचे सुद्धा. बघा हे जसं तसं आपण खाली मांडणार आहोत. कसं मांडणार आहे? 700 गुणिला 2/5 गुणिला 1/8 गुणिला 5/2. इथपर्यंत आलं तुमचं जसं तसं मांडणी खाली झाली. आता इतकं भाग काय आहे मित्रांनो, कसं 5 कट झाले, 5 कट झाले, 2 कट झाले, 2 कट झाले, उरलं काय? एकचा काही संबंध नाही, एक ला कोणत्याही संख्येने गुणलं तर एकच उत्तर येणार, म्हणून उरले मित्रांनो फक्त 8. मग काय मित्रांनो, खाली इकडे 700 भागीला 8 द्या पटकन भाग. काय देणार मित्रांनो? 8 पंचे 40, 8 सक 48, 8 7 56, म्हणजे 56, 8 7 56, 8 8 64, 8 8 64, 8 9 72 होता. 72 झाल्यानंतर 70च्या वरती संख्या गेली, 70च्या आपल्याला खाली संख्या पाहिजे, म्हणजे 8 8 64, म्हणून इथे येणार लिहिला आपण 8. मग 70 मधून 64 गेल्यानंतर किती उरणार मित्रांनो? 64 गेल्यानंतर उरणार 6. ठीक आहे, 64 गेल्या, 70 मधून 64 गेले, उरले 6. 6 झाले मित्रांनो. हे शून्य जसा जसा इकडे खाली आला, मग काय ना मित्रांनो, 8 पंचे 40, 8 सक 48, 8 7 56. ठीक आहे, 56 झाले. 56 म्हणजे 8 7 56, 8 7 56 झाले. किती उरले मित्रांनो? 4 उरले फक्त. इथे पुढे कोणती संख्या आहे का? कोणतीच नाही. 4 ला 8 ने भाग जाईल का? बिलकुल जाणार नाही. म्हणून काय करायचं मित्रांनो, इथे एक पॉईंट ठेवायचा. ठीक आहे, इथं आपण एक पॉईंट ठेवला आणि इथं वरतून एक दुसरा हातच्याला शून्य घेतला एक्स्ट्रा. ठीक आहे, आता इथपर्यंत झालं. आणि भागीला किती मित्रांनो? भागीला 8 आहे. आता तेच नेहमीप्रमाणे 8 1 8, 8 पंचे 40, 8 पंचे 40. उत्तर झालं मित्रांनो. किती उत्तर आलं? 87.5 रुपये, म्हणजे 87.5 रुपये. कोणाकडे? 87.5 रुपये आहे विशाखाकडे. 87.5 रुपये विशाखाकडे आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक काय आहे? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. बघितलं ना मित्रांनो, किती क्षणामध्ये मी सोडवण्याच्या अगोदर सुद्धा या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले होते. आणि हे तुम्हाला फक्त स्टेप बाय स्टेप तुम्हाला कळलं पाहिजे. काही नवीन विद्यार्थी आहेत तुम्हाला सुद्धा कळालं पाहिजे म्हणून ही स्टेप मांडली जाते. पण काही विद्यार्थ्यांना जर कळालं नाही तरी टेन्शन घेऊ नका. लेक्चर झाल्यानंतर 5च सेकंदामध्ये युट्यूबला अवेलेबल होऊन जातो आपला व्हिडिओ. 5च सेकंदात, काही टेन्शन घ्यायचं नाही. कधीही पाहू शकता तुम्ही, नेहमी चालू असतो तो. ठीक आहे, बघितलं, तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून ही स्टेप परत आपण इकडे मांडली आणि म्हणून इतका वेळ लागला. पण 10 ते 15 सेकंदामध्ये तुम्ही पटापट भाग देऊन याला उत्तर काढू शकता. ठीक आहे, खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. सर्वांसाठी योग्य उत्तर. किती कठीण वाटायला, दिसायला किती मोठं आहे ते उदाहरण, पण काही क्षणात तुम्ही त्यांच्या सर्वांचे योग्य उत्तर काढले. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आले. पुढील महत्वाचा प्रश्न कोणता तुमच्या स्क्रीनवर येणार आहे, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे नीट बघा. प्रश्न पूर्ण नीट वाचायचा आहे, ऑप्शन सुद्धा पूर्ण नीट वाचायचे. त्यांना योग्य उत्तर माहित असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर द्यायचे. ठीक आहे, बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीन आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा. ज्यांना सोडवता येत असेल आता प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे, प्रत्येकाचं योग्य उत्तर आलं पाहिजे. ज्यांना येत असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दाखवा की तुम्हाला उत्तर येतंय. ज्यांना कळत नसेल, ज्यांना अजून सुद्धा शंका असेल की माझं उत्तर येणार का नाही येणार, ज्यांना समजून घ्यायचं असेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवतो. ओके, टेन्शन नाही. बघूयात पुढचा कोणता प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे की अमर जवळ 30 रुपये आहे, अमरच्या 1/5 रक्कम समरकडे आहे, समरच्या 3 पट रक्कम माधवकडे आहे, माधवच्या 1/6 रक्कम हरिओमकडे आहे, तर आणि हरिओमच्या 1/3 रक्कम संदेशकडे आहे, तर संदेशकडे एकूण किती रुपये? उदाहरण मोठं आहे, भरपूर मोठं उदाहरण आहे, म्हणून नीट मांडणी करायची, थोडंसं कन्फ्युजन सुद्धा होऊ शकता. बघूयात याचं योग्य उत्तर काय असणार आहे. बघा, मांडणी करून घ्या. काय मांडणी करायची मित्रांनो? अमर जवळ किती रुपये? 30 रुपये. अमरकडे किती रुपये मित्रांनो? अमरकडे आहे 30 रुपये. अमरच्या 1/5 रक्कम, 1/5 रक्कम कोणाकडे आहे? समरकडे. समरकडे मित्रांनो. समरच्या 3 पट रक्कम माधवकडे आहे. किती रुपये मित्रांनो? 3 पट रक्कम माधवकडे आहे. माधवकडे 3 पट रक्कम आहे आणि माधवच्या 1/6 रक्कम हरिओमकडे आहे. 1/6 रक्कम हरिओमकडे आहे, हरिओम. आणि मित्रांनो हरिओमच्या 1/3 रक्कम संदेशकडे आहे. किती? 1/3 रक्कम संदेशकडे आहे. हरिओमच्या 1/3 रक्कम कोणाकडे मित्रांनो? संदेशकडे. इथपर्यंत कळालं? काही क्षणात तुम्ही याचं योग्य उत्तर देऊ शकता, बघू शकता. जशी तशी मांडणी करा, पटकन मांडणी करा. काय मांडणी करायची मित्रांनो? अमरच्या आणि उत्तर काय आहे? प्रश्न काय आहे? संदेशकडे किती रुपये? संदेशकडे किती रुपये येतील मित्रांनो? ठीक आहे, प्रश्न बघा, घ्या पटकन काढा. काय उत्तर कसं काढणार? तर 30 रुपये. 30 जसे तसे मांडणी करा, गुणिला 1/5 गुणिला 3 गुणिला 1/6 गुणिला 1/3. इथपर्यंत कळायला तुम्हाला? व्हेरी गुड, खूप छान उत्तर देताय तुम्ही, व्हेरी गुड. बघा, इथपर्यंतच मांडणी केली तोपर्यंत या विद्यार्थ्याने उत्तर काढलेले आहे.
का काढले मित्रांनो? यांनी चांगला अभ्यास करा मित्रांनो, खरंच तुमच्यासाठी व्हेरी गुड. तुमची मेहनत आणि संघर्ष तुम्हाला या वर्षी 100% पोलीस करेल. एक सुद्धा राहणार नाही तुमच्यातला, तुम्ही सर्वजण पोलीस होणार आहात. पण फक्त असेच कंटिन्यू मेहनत कंटिन्यू चालू ठेवा. ठीक आहे, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. इथपर्यंत झालं मित्रांनो. आता काही विद्यार्थी नवीन आहेत, त्यांना कळणार नाही म्हणून ही स्टेप परत आपण खाली मांडूयात. कशी मांडणार? 30 गुणिला 1/5 गुणिला हे 3 गुणिला 1/6 गुणिला हे 1/3. इथपर्यंत कळालं? हे करा मित्रांनो, 3 3 कट केले आणि हे 5 सक 5 सक किती होता? 30. ठीक आहे, 5 सक 30. हातच्याला वरती काय अंशस्थानी फक्त 30 उरलेले, हे 30. उत्तर काय आहे मित्रांनो? 3 कट 30 कट, म्हणजे काय शून्य उत्तर आलं का? बिलकुल नाही. 30 एक 30, 30 एक 30, म्हणजेच काय एक उत्तर आलेलं आहे मित्रांनो, एक. काय मित्रांनो? तर संदेशकडे काय येणार मित्रांनो? 1 रुपया. उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे 1 रुपया. व्हेरी गुड मित्रांनो, संदेशकडे किती असणार? संदेशकडे असणार 1 रुपये. ऑप्शन क्रमांक ए. सर्वांनी योग्य उत्तर दिले, सर्वांचं व्हेरी गुड मित्रांनो. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. असा कंटिन्यू प्रयत्न करत राहा, शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करा. तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत शिकवलं जातं स्टेप बाय स्टेप. तुम्ही जर चुकले तर तुम्ही परत शिकणार आणि लेक्चर झाल्यानंतर याच टॉपिकवर 100 मार्कांचा पेपर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. जबरदस्त पेपर असणार आहे आणि जबरदस्त त्याचे ऑप्शन असणार आहे. ठीक आहे, बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. सर्वांनी जोरदार प्रयत्न करायचा आहे. ज्यांना येत नव्हतं त्यांनी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. बघितलं ना, नवनवीन नाव आले कमेंट बॉक्समध्ये, लाईव्ह चॅट मध्ये. असंच कंटिन्यू प्रयत्न करत राहा आणि सर्वांचं योग्य उत्तर येईल मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. प्रश्न काय आहे मित्रांनो? प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. प्रश्न आहे की सचिनच्या रकमेच्या 1/4 रक्कम ज्योतीकडे आहे. ज्योतीच्या रकमेच्या 2 पट रक्कम रंजूकडे आहे. जर सचिनकडे 1000 रुपये असतील तर रंजूकडे किती रुपये? प्रश्न नेहमीप्रमाणे प्रश्न थोडा फिरवलेला आहे म्हणून थोडस कन्फ्युज झालं, पण तुम्ही कन्फ्युज होऊ नका. ठीक आहे, बघूयात प्रश्न जसा होता तशी मांडणी करूयात. प्रश्न होता मित्रांनो, सचिन सगळ्या शेवटी दिलं की सचिनकडे 1000 रुपये आहे, म्हणून सचिनकडे किती रुपये येणार मित्रांनो? सचिनकडे असणार 1000 रुपये. सचिनच्या रकमेच्या 1/4 रक्कम, 1/4 रक्कम कोणाकडे आहे? ज्योतीकडे. ज्योतीकडे.
104 रक्कम आहे. ज्योतीच्या रकमेच्या दुप्पट रक्कम रंजूकडे आहे. ज्योतीच्या रकमेच्या दुप्पट रक्कम कोणाकडे? रंजूकडे. तर रंजूकडे किती रुपये मित्रांनो? रंजूकडे किती रुपये असा प्रश्न आहे. प्रश्न अगदी सोपा वाटतोय. प्रश्न थोडं नेहमी प्रश्न येतो, प्रश्न सोपा आहे, पण प्रश्न थोडा फिरवलेला आहे, म्हणून त्याचं योग्य उत्तर द्यायचं. कसं लिहिलं मित्रांनो? जसं तसं लिहायचं, 1000 रुपये गुणिला 1/4 गुणिला 2. व्हेरी गुड, खूप छान. बघा, सोडवण्याच्या अगोदर या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. ज्यांनी प्रयत्न केला नसेल त्यांनी सुद्धा प्रयत्न करा, पटकन भाग द्या आणि त्याचं योग्य उत्तर जे असेल ते पटकन द्या. खूप छान उत्तर देत आहे मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांसाठी. व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे. बघा काय देणार, भाग देणार. इथं मांडणी करू का परत? हे बघा, 1000 गुणिला 1/4 गुणिला 2. बस मग बे एक बे, बे दुने चार, हे 2 किती उरले मित्रांनो? 1000 भागीला 2 म्हणजेच काय, 1000ला भागीला 2 म्हणजे 1000चे अर्धे केल्यानंतर किती होणार मित्रांनो? 500. 500 रुपये कोणाकडे आहे मित्रांनो? 500 रुपये आहे रंजूकडे. 500 रुपये रंजूकडे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर आलेलं आहे. सर्वांनी योग्य उत्तर दिलं, तेच याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, तेच जे तुम्ही सर्वांनी उत्तर दिलेले त्या उत्तर दिले ऑप्शन क्रमांक सी रंजूकडे आहे 500 रुपये. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांचं योग्य उत्तर आले तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. जाणून घ्या मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना काही वाटत असेल की ज्यांना काही कळत नाहीये हे काय चालू आहे काय नाही चालू आहे, म्हणून मित्रांनो स्टेप बाय स्टेप मांडणी तुमच्या अगोदरपासून कंटिन्यू पाहिजे. यासाठी आपलं हे लेक्चर रोज कंटिन्यू असतं, स्टेप बाय स्टेप आपण पुढे चाललेलो आहे. येणाऱ्या भरतीपर्यंत तुमचा सर्व अभ्यासक्रम पूर्ण होणार आहे, ज्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी A to Z सगळं काही कंप्लीट होणार आहे तुमचं. टेन्शन घ्यायचं नाही, फक्त कंटिन्यू अभ्यास चालू ठेवायचा. ठीक आहे, जाणून घ्या मित्रांनो, काही विद्यार्थी आहेत जे पटापट उत्तर देतात, तुम्ही स्वतः बघितलंय, मी सोडवण्याच्या अगोदर भरपूरशा विद्यार्थ्यांनी उत्तर दिले. का दिले? कारण त्यांच्याकडे या बेस्ट स्मार्ट नोट्स आहे, बेस्ट. तुम्हाला कोणतं पुस्तक घ्यायची गरज नाही, फक्त या नोट्स मधून अभ्यास करा. सर्व नोट्स अवेलेबल आहे, सर्व काही, कोणतंच पुस्तक घेऊ नका, फक्त नोट्स मधून अभ्यास करा, कारण सर्व पुस्तकांचा अभ्यास करून नोट्स काढलेले आहे. आपली 51 जणांची टीम आहे मित्रांनो, 51 तज्ञांनी स्पेशल अभ्यास करून, प्रत्येक विषयाचा अभ्यास करून, प्रत्येकाने वेगवेगळे चॅप्टर घेऊन या नोट्स बनवलेले आहे. उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे गणिताचे नोट्स, गणिताचे जर तुम्ही नोट्स घेतले तर बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही टॉपिक तुमचे यामध्ये येणार आहे. तुम्हाला कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही, पुस्तकीय भाषा यामध्ये नाहीये, यामध्ये आहे मित्रांनो नैसर्गिक भाषा, जी तुम्हाला समजेल आणि उमजेल अशी नैसर्गिक भाषा यामध्ये स्वतःच्या हाताने लिहिलेल्या बेस्ट नोट्स आहे, बेस्ट.
कोणत्या पुस्तक घेऊ नका, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. ठीक आहे. मराठी व्याकरणचे नोट्स, मराठी व्याकरणसाठी जबरदस्त आहे. जवळपास 17 पुस्तकांचा अभ्यास करून, सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या मराठी व्याकरणचे नोट्स काढलेले आहे. कोणतं पुस्तक घेऊ नका, फक्त मराठी व्याकरणच्या नोट्स मधून अभ्यास करा, रिव्हिजन करा, जबरदस्त नोट्स आहे. त्याचप्रमाणे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भूमिती, A to Z सगळं काही नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लेक्चर संपल्यानंतर 100 मार्कांचा जबरदस्त पेपर सुद्धा तुम्हाला दिला जातो, जबरदस्त असतो. सकाळ संध्याकाळ 2 टाइम डिजिटल पेपर, त्याचबरोबर दिवसभराचा अभ्यासाचा शेड्यूल, त्याचबरोबर रात्री क्लासेस, या सर्व काही गोष्टी तुम्हाला मिळतात मित्रांनो. कळालं? आणि जाणून घ्या मित्रांनो, जे नवीन आहेत त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचंय, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात, मोफत. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे. ती प्रोसेस म्हणजे काय, हे बघा, काय हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय तेच चॅनल आहे. या चॅनलला तुम्हाला काय करायचं मित्रांनो, फक्त सबस्क्राईब करा. जे लाल कलरचं बटन तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे, या लाल कलरच्या बटनाला क्लिक करा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब होईल. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती हा स्क्रीनशॉट शेअर करून द्या. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला एक व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात, अगदी मोफत. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे या टॉपिकवर आणि गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भूमिती अशी खतरनाक जबरदस्त प्रश्नपत्रिका बनवलेली आहे. आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला येणार आहे, म्हणून लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवरती पेपर सर्वांनी सोडवायचा आहे. ठीक आहे, भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मित्रांनो, तिथे 100 मार्काचा पेपर सर्वांनी सोडवायचा आहे. चला तर मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.